बच्चूभाऊ कडूजी यांनी केलेल्या सतरा मागण्याच्या आंदोलनाकरता आणि ते आंदोलन आज संपवण्याकरता मी मान्य बच्चूभाऊ कडू यांना विनंती करण्याकरता आलो आहे या विनंतीमध्ये आम्ही त्यांना सांगितलं स्वतः मुख्यमंत्र्यांशी बच्चूभाऊ कडू आणि माझे जे पंधरा मागण्या आहे त्या पंधरा मागण्या तर आपण त्या त्या खात्याचे मंत्री मी स्वतः त्यांची बैठक घेऊन त्याचे शासन निर्णय करण्याचा त्या मागण्याचा निर्णय होईल त्यामध्ये फार काही अडचणी नाही आहे मान्य पंकजाताई मुंडे या काल मान्य बच्चू भाऊशी व्हिडिओ कॉलवर बोलल्या आमचे जयकुमार गोरे जयकुमार रावल आमचे अतुल सावे आणि आमचे सर्वच मंत्री आणि आमचे सर्व प्रधान सचिव मान्य भरत शेठ गोगावले हे सुद्धा बोलले आणि या आणि पुढच्या आठवड्यामध्ये या सर्व मंत्रिमोदयाच्या हो बैठकी होऊन बच्चू कडू स्वतः मी त्या दोन्ही बैठकाला राहील चारही बैठकीला ज्या काही जेवढ्या बैठका लागतील त्या बैठका त्याच्या करू त्याचे शासन निर्णय पण महत्त्वाचे दोन चल महत विषय या ठिकाणी चर्चेला जे आहे जे अत्यंत महत्त्वाचे आहे जे अत्यंत संवेदनशील आहे ज्या विषयावर मान्य बच्चू जी आग्रही आहे पहिला विषय आहे की अपंगांना मानधन वाढलं पाहिजे याकरता राज्य शासनाने मान्य केलं आहे आणि मान्य मुख्यमंत्रीसुद्धा बोलले आहे की अपंगांना त्या ठिकाणी दिव्यांगांना आपण मानधनामध्ये जरूर वाढ केली पाहिजे वाढीबद्दल मान्य बच्चू भाऊ मी एकनाथ शिंदेजी अजितदादा पवारजी मान्य मुख्यमंत्रीजी आम्ही पुन्हा बसू आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये तर शेवटी कुठलाही मानधन वाढ देताना ते बजेटमध्ये घ्यावं लागतं बजेटमध्ये आलं नाही तर खोटी ठरतं त्यामुळं था। येणाऱ्या तीन जूनच्या बजेटमध्ये पुरवणी मागण्यामध्ये हे त्या ठिकाणी निधी वाढवण्याचा निर्णय होईल ते त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री आणि सरकार पॉझिटिव्ह आहे दुसरा महत्त्वाचा मुद्दा कर्जमाफीचा आहे कर्जमाफीकरता माननीय मुख्यमंत्री आणि मी आता या ठिकाणी मान्य केलं आहे की एक समिती जी समिती उच्चस्तरीय समिती ज्या उच्चस्तरीय समितीने अभ्यास करायचा आहे की कर्जमाफी करताना जो पाच एकरचा शेतकरी आहे दहा एकरचा शेतकरी आहे पंधरा एकरचा शेतकरी आहे अल्पभूधारक आहे अत्यल्प भूधारक आहे बागायतदार आहे बिनबागायतदार आहे गिरायतदार आहे याकरता काय काय पॅरामीटर असले पाहिजे कधी कधी आपण कर्जमाफी करतो पण त्या कर्जमाफीचा रो जो आ, जो फायदा आहे माझा दावा नाही की सर्व शेतकरी त्या ठिकाणी त्याच्याबद्दल माझा आक्षेप नाही आहे पण काही काही लेआउट काही काही मोठे सुद्धा शेतीच्या नावाने आहे अजूनही लेआउट मोठे मोठे शेतीच्या नावाने आहे त्यामुळं कर्जमाफी करताना मात्र खरंच ज्या ठिकाणी ज्या व्यक्तीला कर्जाची गरज आहे कर्जमाफीची गरज आहे ज्या शेतकऱ्याला खरी गरज आहे ज्या शेतकऱ्याला कर्जमाफी दिल्याशिवाय या ठिकाणी चालूच शकत नाही त्या विचाराचं जीवन पूर्णच होऊ शकत नाही त्याला अडचणीतून बाहेर काढता येणार नाही ती अत्यंत योग्य आणि इमानदारीची कर्जमाफी राज्य सरकार देण्याच्या विचारात आहे आणि त्याकरता उच्चस्तरीय समिती त्या समितीमध्ये माननीय बच्चूभाऊ कडू यांना त्यांचं म्हणणं हे मांडण्याकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी देण्यात येईल त्यांचं समाधान उत्पर्यंत आणि या समितीचा रिपोर्ट आल्यावर या समितीचा रिपोर्ट आल्यावर त्या कर्जमाफीबद्दलचा निर्णय घेण्यात येईल असंही या ठिकाणी राज्य शासनाने स्पष्ट केलं आहे देशातली अत्यंत दुर्दव्यकारक जी घटना आहे कालच्या विमान ॲक्सिडेंटची वर दोनशे पन्नासच्या वर त्या ठिकाणी लोक गेली आहेत या देशातल्या प्रत्येक व्यक्तीचं मन शून्य झालं आहे तर या मन जे मन शून्य झालं आहे त्याबद्दल माझी विनंती मी बच आज माननीय बच्चूभाऊ कडूजी यांनी केलेल्या सतरा मागण्याच्या आंदोलनाकरता आणि ते आंदोलन आज संपवण्याकरता मी मान्य बच्चू कडू यांना विनंती करण्याकरता आलो आहे या विनंतीमध्ये आम्ही त्यांना सांगितलं स्वतः मुख्यमंत्र्यांशी बच्चूभाऊ कडू आणि माझे